नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकताय आज भीमा नदीवरील भिगवण या पुलावरती आहोत आणि नदीमध्ये आपण पाणी बघू शकताय. तुडुंब अशी गच्च भरलेली नदी आहे. ह्या वर्षी पाऊस भरपूर झालेला आहे, त्यामुळे नदीला भरपूर अशा प्रमाणात पाणी आहे. आपण पाहू शकताय मित्रांनो, कशा प्रकारे नदी फुल झालेली आहे. हा नदीवरील पूल आहे. पाहू शकता आपण मित्रांनो, फुल अशी भरलेली विल आहे, नदी आहे. नदीला भरपूर असं पाणी आहे. पाहू शकता मासेमारी चालू आहे. मासे पकडण्यासाठी कोळी नदीत गेलेले आहेत होडी घेऊन. उजनीचा पाणी, उजनी धरणातून या नदीला पाणी येतं. भीमा नदीला पुणे जिल्ह्यातून ही नदी वाहते. पाहू शकता मित्रांनो, भरपूर असं पाणी आहे नदीला. ठीक आहे, असू द्या. धन्यवाद. Bye bye.